उत्तर प्रदेशातील बहराइच जिल्ह्यात एक दुर्दैवी घटना घडली. प्रताप यादव वय बावीस वर्षे आणि पुष्पा वय वीस वर्षे यांचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. कुटुंब आणि नातेवाईक जल्लोषात होते, पण हा आनंद काही तासातच दुःखात बदलला. लग्नानंतर रात्री दोघेही आपल्या खोलीत झोपण्यासाठी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी बराच वेळ झाला तरी दरवाजा उघडला गेला नाही. घरच्यांनी आवाज दिला, पण आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे शेवटी कुटुंबियांनी दरवाजा तोडला. आतलं दृश्य पाहून सगळे हादरले. नवरा नवरी दोघेही बेडवर निपचित पडले होते. ताबडतोब डॉक्टरांना बोलावण्यात आले, पण त्यांनी प्रताप आणि पुष्पा दोघांचाही मृत्यू झाल्याचे सांगितले. पोलिसांनी तपास सुरू केला आणि दोघांचे शवविच्छेदन करण्यात आले. अहवालानंतर दोघांचा मृत्यू हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने झाला होता. आश्चर्याची बाब म्हणजे या दोघांना याआधी हृदयविकाराचा कोणताही त्रास नव्हता. वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते मानसिक तणाव, भावनिक भार किंवा रक्तदाब अचानक वाढल्याने हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. मात्र एकाच वेळी दोघांनाही हृदयविकाराचा झटका येणे हे दुर्मिळ आहे. त्यामुळे हा प्रकार संशयास्पद मानला जात आहे. कुटुंबियांनी दोघांचे एकत्र अंतिम संस्कार केले. या घटनेमुळे संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत आहे. आनंदाच्या क्षणात असे काही घडल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ही घटना मानसिक आणि शारीरिक आरोग्य किती महत्त्वाचे आहे याचा गंभीर इशारा देणारी आहे.